हॅलो, हाय, मिशन नवोदयमध्ये सर्वांचे पुन्हा स्वागत आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपण आज बघणार आहोत या ठिकाणी नवोदय गणित सराव, त्याचे प्रश्न बघू आपण. तर पहिला प्रश्न आहे आपला, 7 आणि 5ने निशेष भाग जाणारे मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या कोणती आहे? <clears throat> बरोबर आहे, 7ने पण भाग गेला पाहिजे आणि 5ने पण भाग गेला पाहिजे. काय करणार या ठिकाणी? तर त्यासाठी आपण काय करू आपण की <clears throat> 7ने सुद्धा भाग गेला पाहिजे आणि 5ने, म्हणजे आपण एक काम करणार, 7 गुणिला 5 करू आपण. ठीक आहे, 7 गुणिला 5 करू. 7 5 किती होतात? 35 होतात, बरोबर आहे. आता ह्या 35नी आपण ह्या संख्यांना आपण काय करणार, भाग देणार. पण आता प्रत्येक संख्येला भाग देऊ का? नाही. ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे मोठ्यात मोठी संख्या. कोणती संख्या? मोठ्यात मोठी संख्या ज्याला आपण भाग देऊ शकतो. तर मोठ्यात मोठी संख्या कोणती होईल? 3 अंकी संख्या. तर 3 अंकी संख्या मोठ्यात मोठी होते 999, बरोबर आहे. आता ह्या 999ला काय करू आपण, 35ने भाग देऊ. ठीक आहे, तर <clears throat> 35ने भाग देऊ आपण, बघू आपण. 35 एक 35, 35 दुने 70, 9 7 8 9 2 राहिले. या ठिकाणी किती? 299. ओके, आता 35च्या फाडा कितीपर्यंत म्हणू, म्हणजे 299 आले पाहिजे आपले. तर 3च्या फाडा म्हणू आपण 200पर्यंत. ठीक आहे, 3 7 21 होतात, 3 8 24, 3 9 27, 3 9 27 होतात, 3 8 24 होतात. चला 3 9 करून बघू आपण. 9 5 45चे 5, हातचे किती आले ह्या ठिकाणी 4, 9 3 27 28 29 30 31. ही संख्या मोठी आहे म्हणजे ही संख्या कमी होणार नाही. 35 गुणिला आपण काय करू, 8 करू. ठीक आहे, 8 म्हणजे 40चे 0, हातचे आले 4, 8 3 24, 8 3 24, 25 26 27 28, 280. तर हे 280 या ठिकाणी आपण काय करू, वजा करू. ठीक आहे, कितीने भाग दिला आपण, 8ने. तर ह्या ठिकाणी किती आले, 9, ह्या ठिकाणी किती आला 1 आणि इथं आला 0. आपल्याला पाहिजे ह्या ठिकाणी 0, ह्या ठिकाणी आपल्याला पाहिजे होतं 0. मग हे 0 मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे जे 19 आहेत हे 19 आपण काय करू, या संख्येतून कमी करून घेऊ, बरोबर आहे. <clears throat> म्हणजे 999 मधून आपण 19 कमी करू, शेष वाचलेला आहे, बाकी वाचलेला आहे, याचा अर्थ असा होतो की तो ऑलरेडी त्याच्यामध्ये ॲड आहे. ठीक आहे, तर आपण इथून मायनस करू 0, त्याच्यानंतर 9मधून 1 गेला किती राहतात 8, इथं 980 आला उत्तर. तर 980 कुठं आहे, आहे, तर 980 उत्तर आलेलं आहे आपला ऑप्शन नंबर डीमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन. तर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, 160 पानच्या पुस्तकास पेपर नंबर देण्यासाठी एकूण किती अंक लिहावे लागतील? त्या पुस्तकामध्ये आपल्याला किती अंक द्यावे लागणार आहेत? ओके, तर ह्या ठिकाणी लिहू आपण एकूण अंक, बरोबर 160मध्ये प्रथम पहिले आपण 100 इथं लिहू. ओके, 100 अधिक आता उरलेले किती आहेत ह्या ठिकाणी, उरलेले आहेत 60, उरलेले आहेत ह्या ठिकाणी 60 गुणिला 3. ठीक आहे, हे झाले उरलेले. ठीक आहे, 100 पानांची किती होतील 192 अधिक साइन 3 18. ठीक आहे, 2 8 आणि 8 16 आणि 1 17 7 हातच्या 1 म्हणजे 372. 372 कुठे आहेत आपलं ऑप्शन नंबर बीमध्ये. Option number B is the right answer. विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय लिहिलं आहे, 6 8 3 4 या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्यांच्या अंकांची बेरीज. म्हणजे आपल्याला आधी संख्या तयार कराव्या लागतील आणि नंतर त्यांची बेरीज करावी लागेल. ओके, पहिली संख्या 6834 अशी लिहिली. मग पुढची संख्या लिहिली आपण या ठिकाणी 8634 लिहिली. तर अशा संख्या आपल्याला तयार करावं लागेल. <clears throat> मग अशा संख्या पुष्कळ साऱ्या तयार होतील, कारण की 4 अंक आहेत, ह्या 4 अंकांच्या बऱ्याचशा संख्या तयार होतील आणि बराचसा वेळ आपल्याला त्यामध्ये खर्च करावा लागेल. मग यासाठी काय उपाय आहे की त्याचा एक उपाय आहे आणि तो उपाय असा आहे की ते जेवढे अंक आहेत, ठीक आहे, आपण एक काम करू, ह्या ठिकाणी आपण लिहूया संख्यांची बेरीज. संख्यांची बेरीज काय करू आपण ह्या ठिकाणी करू, संख्या ज्या आहेत आपल्या अंक, ते अंक आपण ह्या ठिकाणी लिहू. ठीक आहे, अंक ह्या ठिकाणी लिहू, गुणिला करू आपण ह्या ठिकाणी किती आहे ह्या ठिकाणी सर्वात पहिला अंक किती आहे 6, तर 6ला आपण रिपीट करूया 6 वेळा, 4 वेळा, 2 3 4 वेळा रिपीट केला मी. ओके, तर अंक कोणते आहेत आपल्या ह्या ठिकाणी, अंक यांची काय करू आपण बेरीज करू. ठीक आहे, यांची आपण काय करणार बेरीज, म्हणजे 6 अधिक 8 अधिक 3 अधिक 4 यांचा गुणाकार करू आपण ह्या ठिकाणी 6666 सोबत. ओके, मग यांची बेरीज किती येईल ह्या ठिकाणी 6 4 10, 10 आणि 8 18, 19 20 21, 21 गुणिला 6 6 6 6. ओके, 6666 गुणिला करू आपण 21. ठीक आहे, 21 सख, 21 सख किती होतात ह्या ठिकाणी, बे सख 12, 21 सख 126. ठीक आहे, 126ची काय करणार आपण ह्या ठिकाणी 6 घेतले, मग 21 सख 126 पुन्हा. ओके, त्याच्यानंतर 6 7 8, ओके 3 1 8 ह्या ठिकाणी आला. 86 कुठे आहेत, 86 हा इथं आहे मिळालेला आपला आन्सर. 21 सख 126 पुनश्च. ओके, 6 आणि 3 9, 2 आणि 1 3 आणि 1 किती आला ह्या ठिकाणी 9. ओके, नंतरचा किती आहे शेवटी 6, 21 सख 126, नंतर 6 3 9 3 1, बरोबर आहे, 1000 1 3 आणि 9. तर हा जो उत्तर आलेला आहे, ठीक आहे, एकक दशक शतक म्हणजे 1,39,986, 1,39,986. कुठं उत्तर आहे आपला हा, तो आहे बीमध्ये. तर या पद्धतीने तुम्हाला म्हणजे सोडवावं लागणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. तर विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय लिहिलं आहे 49/100, याला काय करायचं आपल्याला अंडर रूट केलेलं आहे आपल्याला, ठीक आहे. हे मग हे कोणाचे आहेत, वर्ग कोणाची आहेत? ओके, कोणाचे वर्ग आहेत या ठिकाणी अगर जर आपण यांना खुलं केलं, ठीक आहे, याचा जर आपण वर्गमूळ काढलं, ठीक आहे, वर्गमूळ कारण हे वर्गामध्ये आहेत, ओके, तर हा आहे 7चा, ठीक आहे, 7 7 49 आणि हा किती आहे 100 10चा आहे, 10चा वर्ग किती होतो बेटा 100. तर म्हणजे उत्तर किती आला 7/100, 7/100 कुठं आपलं, तो आहे बीमध्ये, B is the right answer. विद्यार्थ्यांनो नंतरचा प्रश्न बघा काय म्हणतंय, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? ह्या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डीमध्ये काय दिलेलं आहे, ह्या ठिकाणी दिलं आहे अपूर्णांक आणि कोणता अपूर्णांक लहान कोणता अपूर्णांक मोठा असू शकते. 3-4 पर्यायापैकी जे आहेत 3 पर्याय बरोबर आहेत, एक पर्याय चुकीचा आहे. चला काय म्हटलं ह्या ठिकाणी 3/5 3/4 पेक्षा 3/5 हा मोठा आहे. बघा जेव्हा ह्या ठिकाणी त्यांचे अंश समान असतात तर अंश समान असताना ज्याचा छेद सर्वात लहान, ज्याचा छेद सर्वात लहान तो अपूर्णांक काय असतो, मोठा असतो. अरे तर ह्या ठिकाणी 3/4 आणि ह्या ठिकाणी 3/5 दिलेला आहेत. कंडिशन काय आहे की जर अंश समान असेल तर ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, म्हणजे चुकीचा पर्याय कोणता आहे आपला, ए आहे. चुकीचा पर्याय काय आहे, ए आहे. बघा बी मध्ये काय लिहिलं आहे की 1 1 समान आहे, ठीक आहे, अंश समान आहे, तर ज्याचा छेद मोठा तो मोठा, बरोबर आहे, हा विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा 5/6 आणि 65/78 हे कोणत्या पाड्यामध्ये येतात, हे 13 पंचे 65, 13च्या पाड्यामध्ये येतात, 13 पंचे आणि 13 सख, म्हणजे हा सुद्धा बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर 4/3 आणि 5/8. मित्रांनो ह्या ठिकाणी बघा आपला पर्याय पहिला आहे हा चुकीचा आहे, मग जर आपल्याला पहिल्या पर्यायामध्ये जर उत्तर मिळालं तर बाकी पर्यायांकडे जाण्याची गरज नाही. चला नेक्स्ट क्वेश्चन, काय म्हटलं पुढचा प्रश्न, 938.19, ठीक आहे, 938.19 या संख्येतील डाव्या बाजूच्या 9ची स्थानिक किंमत उजव्या बाजूच्या 9च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, राईट? ओके, तर ह्या ठिकाणी बघा 938.19. मित्रांनो पहिला जो 9 आहे तो आहे 900, हा झाला एकक दशक शतक, याची स्थानिक किंमत किती आहे, ही आहे 900, राईट. त्याच्यानंतर हा डेसिमल आहे, हा दशांश चिन्ह आहे, बरोबर आहे, दशांश चिन्ह आहे आणि हा जो आहे हा आहे दहावे स्थान आणि हा आहे शेकड्याचे, शेकडा नाही आहे म्हणजे हा त्याला काय म्हणतो आपण शंभरवा स्थान आहे. म्हणजे याची स्थानिक किंमत किती निघणार आहे, याची स्थानिक किंमत निघणार आहे मित्रांनो 0.09. ओके, एवढी निघणार आहे. तर यांचा जो आहे, ठीक आहे, किंमत 9च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, किती पट म्हणजे काय करू आपण ह्या ठिकाणी बघा 900 आणि हा किती आहे याला आपण भाग देऊ, पट काढायची ना आपल्याला किती पटीनं मोठी आहे, तर ह्या ठिकाणी करू आपण 0.09 याला आपण भाग देऊ. तर मित्रांनो ह्या ठिकाणी अंशामध्ये दशांश चिन्ह नाही आहे, छेदामध्ये 2 घरांतर दशांश चिन्ह आलेला आहे. तर आपण एक काम करू, एकदम सोपी पद्धत कोणती आहे या ठिकाणी, किती घरांतर खाली म्हणजे अंश छेदामध्ये जेवढ्या घरांतर दशांश चिन्ह असेल तेवढे शून्य वरतं शिफ्ट करून टाकायचे. म्हणजे ह्या ठिकाणी 9 0 0 हे 2 0 या ठिकाणी मांडून द्यायचे. ओके, आता आपला दशांश चिन्ह निघालेला आहे, आपण दशांश चिन्ह विरहित झालेलो आहोत या ठिकाणी. चला आपला हा जो आहे अंश छेदाचा दशांश चिन्ह गायब झाला. ओके, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. 9 1 9, किती शून्य आहेत या ठिकाणी, 1 2 3 4, म्हणजे आपला जो उत्तर आलेला आहे तो उत्तर कोणता आहे, डी आहे. तो उत्तर कोणता आहे मित्रांनो, D. D is the right answer. Okay, याला लिहायचं कसं मग या ठिकाणी लिहू शकतो आपण. ठीक आहे, एवढं उत्तर आपलं आलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न काय आहे, प्रश्न आहे 0.5 गुणिला 0.5 गुणिला 0.8 गुणिला 0.8 यांचा गुणाकार किती असणार आहे. तर मित्रांनो एक काम करायचं आपण ह्या ठिकाणी साधा गुणाकार करायचा. या ठिकाणी साधा गुणाकार कसं, या ठिकाणी जेवढे दशांश चिन्ह आहेत दशांश चिन्हाला सध्या आपण काय करणार आहे, विसरून जाणार आहे. ठीक आहे, साधा गुणाकार करायचा, कोणत्या कोणत्या संख्येचा गुणाकार करू आपण. ठीक आहे, ह्या ठिकाणी बघा 5 5 25 होतात आणि 8 8 64 होतात, 25 गुणिला 64 होतात. यांचा गुणाकार केलं तरी उत्तर निघणार आहे. परंतु बघा जर सोपं करायचं असेल तर 5च्या पाड्यामध्ये काय पाहिजे आपल्याला, एक एक घर जर सोडून आपण गुणाकार केला, ठीक आहे, 5 1 5, 5 2 10, ठीक आहे, 5 3 15 होतात, तर 5 4 20 होतात. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी काय करायला लागेल की समसंख्या जर असेल ना तर त्यांच्यासोबत गुणाकार करा, म्हणजे आपल्याला काय होईल, सोपं जाणार आहे या ठिकाणी, बरोबर आहे. म्हणजे 5चा गुणाकार करू आपण ह्या ठिकाणी 8 सोबत आणि ह्या 5चा गुणाकार करू आपण 8 सोबत, ठीक आहे. तर 5 8 किती होतील ह्या ठिकाणी, यांचा जर गुणाकार केला तर 5 8 होतात बेटा 40, ठीक आहे. तर ह्या ठिकाणी 5 8 40, मग 4 4 4 गुणाकार केला आपण 40 गुणिला 4 म्हणजेच काय होईल या ठिकाणी की 4 4 16, 1 2 0 आहेत आपल्याकडे, चला 2 0 आपण या ठिकाणी मांडले, 1600 उत्तर आला. पण हा आपला सध्या उत्तर नाही आहे, कारण आपण दशांश चिन्ह आपण मोजलेच नाही. तर 1 2 3 4, 1 2 3 4 या ठिकाणी दशांश चिन्ह येईल, म्हणजे 0.1600 असा जरी नसेल तर असं असू शकते 0.16, ठीक आहे. जो पर्यायामध्ये असेल तो उत्तर घेऊ आपण. काय आहे उत्तर ह्या ठिकाणी 0.16, मग 0.16 कुठं आपला उत्तर आलेला आहे, पर्याय क्रमांक B, B is the right answer. Okay, चला नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न आहे, प्रश्न काय म्हटलं, पूरक कोनांची जोडी कोणती, संपूरक कोन ह्या ठिकाणी पाहिजे होतं संपूरक कोन. ओके, संपूरक याच्याऐवजी पाहिजे होतं संपूरक कोनांची जोडी कोणती आहे. पूरक कोनांची जोडी होते बेटा 90 अंशाची, पूरक कोनांची जोडी होते 90 अंशांची. संपूरक कोनांची जोडी कोणती असणार आहे ह्या ठिकाणी ते आपल्याला शोध घ्यायचं आहे, ठीक आहे. संपूरक कोन तर ह्या ठिकाणी बघा 180, संपूरक कोन म्हणजे होतो 180, संपूरक कोन तो असतो 180 डिग्रीचा, ठीक आहे, 180ची. आणि पूरक कोन जो असतो, पूरक कोन, तर पूरक कोन असतो ह्या ठिकाणी 90 अंशाचा असतो, राईट, ठीक आहे. तर ह्या ठिकाणी बघा दोघांची बेरीज किती पाहिजे, 180 पाहिजे. ह्या ठिकाणी दोघांची बेरीज किती आहे, 6 4 5 6, म्हणजे हा उत्तर चुकीचा आहे. बीमध्ये दोघांची बेरीज 180 येत आहे, ह्या दोघांची बेरीज 190, ह्या ठिकाणी बेरीज 7 आणि 7 14 1 15 150, ठीक आहे. म्हणजे उत्तर कोणता आला, 180 जो आहे तो बीमध्ये आहे. ह्या दोघांची बेरीज किती होऊन राहिली, दोघांची बेरीज येत आहे 180. तर संपूरक कोन जर घेतला आपण तर 180चा जो आहे तो आहे बीमध्ये, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न काय आहे, 18/12 भागीला 8/4 अधिक 2/3 मायनस 1/2 यांचा उत्तर किती येणार आहे. तर मित्रांनो काय करू आपण ह्या ठिकाणी, रूल काय आपला ह्या ठिकाणी की दुसरा जो अपूर्णांक असतो तो करावा लागतो ह्या ठिकाणी गुणाकार व्यस्त, ठीक आहे. जर भागाकार असेल तर त्याला करतो आपण गुणाकार व्यस्त करावा लागतो, ठीक आहे. बाकीचे जे आहेत ते आपण ॲज it is देऊ आणि आपण बॉडोमासच्या हिशोबानं म्हणजे कंचे भागुबेवाच्या हिशोबानं आपण चालणार आहोत. ओके, तर ह्या ठिकाणी 4 1 4, 4 3 12, ठीक आहे. आता 8 आणि 18, बे 8 बे चौक 8, बेचो 8, बे नवे 18. ठीक आहे, एवढा आला ह्या ठिकाणी 9 1 9, 9 1 9. ओके, 9 1 9, 4 तिरी किती होतात? 12 होतात. चला ह्या 3ने ह्या 9ला कट करून घेऊ. 3 1 3, 3 तिरी 9, म्हणजे आपलं किती आलं वर ह्या ठिकाणी 3 आणि 1, 3 1 3. ठीक आहे, 4 आलं लक्षात. मग अधिकचं चिन्ह 203 मायनस 1/2. ओके, आता ह्या ठिकाणी सर्वांचे छेद आपण काय करणार? समान करणार, तेव्हाच यांची बेरीज वजाबाकी होऊ शकते. ओके, तर मग छेद समान करायसाठी काय करू आपण? 3/4 याला गुणाकार करू आपण. कशाने गुणाकार करणार बघा, 4 3 12 होतात. ठीक आहे, 3 2 6 होतात, पण 6ला 4नी भाग जात नाही. ठीक आहे, मग 4 हा सर्वात मोठा अंक, 4 दुने 8 केला होता, तर 4 दुने 8 केला तर या दोन संख्यांनी भाग जाणार आहे, 3ने भाग जाणार का? नाही. 4 तिरी करू आपण, 4 3 12, 12 ही संख्या तिन्ही पाड्यामध्ये येत आहे. म्हणजे एक काम करू आपण ह्या ठिकाणी, इथं 4 ठिकाणी आपण 4 तिरी करून घेऊ आणि याला गुणाकार करू आपण 3नी. ओके, याला गुणाकार करू आपण 4नी. ठीक आहे, या संख्येला गुणाकार करू आपण 6ने. ओके, म्हणजे आपलं ह्या ठिकाणी कसं येणार आहे आता, 3 त्रिक 9, 4 त्रिक 12. ओके, 4 दुने 8, 4 त्रिक 12 वजा 6 1 6 आणि 6 दुने 12. तर ह्या ठिकाणी सर्व छेद जे आहेत समान झालेले आहेत. आता यांची बेरीज करू आणि वजाबाकी करून घेऊ. 9 अधिक 8, 8 आणि 16 आणि 1 17, 17 अधिक 6, 17 अधिक 6, 6 6 12 आणि 1 13. ठीक आहे, तर किती होतात? 23. या ठिकाणी किती येतात मित्रांनो? 23/12. हे यांना एकदाच घ्यायचं आहे. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? तर उत्तर कोणतं आलं आपल्या ह्या ठिकाणी? उत्तर आलं आपलं D. D is the right answer. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. प्रश्न काय म्हणतो आपला, 3/5 आणि 3/5 हा पूर्णांक किती वेळ मिळवावा, म्हणजे आपल्याला काय उत्तर येणार आहे? 3 येणार आहे. किती वेळा मिळवायचं आहे म्हणजे आता आपण किती वेळा मिळवू? आपण प्रत्येक वेळेस आपण 3/5 अधिक 3/5 अधिक 3/5 अधिक 3/5 असंच करत बसणार का? नाही. मग आपण काय करू, आपल्याला उत्तर पाहिजे आहे. आता उत्तर किती आपलं? 3 आहे, बरोबर आहे. ह्या ठिकाणी सरळ सरळ 3/5 गुणिला करू आपण x, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे ह्या ठिकाणी? 3 येणार आहे, असं आहे या ठिकाणी, बरोबर आहे. तर आपण भाग देऊ ना, आपण उत्तराला आपण भाग देऊ की किती वेळा आपण मिळवू शकतो. ठीक, ओके ओके ओके, ठीक. तर ह्या ठिकाणी काय करू आपण, तर 3 जो आहे या हा जो आहे हा गुणाकारामध्ये आहे, हा किती आहे? गुणाकार आहे. गुणाकार असल्यामुळे तो भागाकारामध्ये चालला जाणार आहे. ठीक आहे, तर भागाकार होईल याचा 3/5. ओके, 3/5, राईट. त्याच्यानंतर काय करू आपण, याला गुणाकार व्यस्त करू, म्हणजे 5/3 होऊन जाणार. 3 1 3, 3 1 3, म्हणजे किती वेळा मिळू आपण? 5 वेळा.
जर आपण 5 वेळा असं मिळवलं तर आपलं उत्तर येऊ शकते, येणारच आहे. चला, उत्तर कोणतं आलं आपल्या ठिकाणी? उत्तर आहे A. A is the right answer. तर विद्यार्थ्यांनो, क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच थांबवित आहोत. क्लास जर तुम्हाला चांगली वाटत असेल, आवडली असेल तर चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअरसुद्धा करायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.